हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. सरकारने आज रक्षाबंधनानिमित्त म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व ताईंना पैसे पाठवून झाले आहे अशी माहिती जाहीर केलेली आहे की रक्षाबंधनानिमित्त सर्व ताईंना पैसे पाठवून झालेले आहेत. हा सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे. आत्ता सकाळची न्यूज आहे, सर्व ताईंच्या बँक अकाउंटमध्ये पैसे वाटून झालेले आहेत. तर बघा, आज रक्षाबंधन माझ्या लाडक्या ताईंनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, समृद्धमय, उत्कृष्टमय जावं आणि तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेचा फायदा व्हावा. जे काही असो, जे पंधराशे रुपये, तीन हजार रुपये, जे काही असो, सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये सरकारने पैसे पाठवून झालेले आहे. ते किती पाठवले आहे? पंधराशे रुपये. बघा, आजची न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. आत्ता सरकारचा निर्णय आलेला आहे की सगळ्या लाडक्या बहिणींना नऊ ऑगस्ट रोजी काय झालंय, पैसे वाटप झालेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. I hope महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ज्या पात्र महिला होत्या जुलै महिन्यासाठी त्यांच्या अकाउंटला जो तेरावा हप्ता आहे, तेरावा हप्ता आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. प्रत्येकाला तो मेसेज आलेला आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींना, ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना सुद्धा सरकार रक्षाबंधनाचं गिफ्ट वाटप देणार आहे. त्यांच्या अकाउंटला सुद्धा आज इव्हिनिंग पर्यंत काय येणार आहे, हप्ता येणार आहे अशी मात्री आपल्या इन्फॉर्मेशन आपल्याला सरकारच्या माध्यमांकडनं मिळालेली आहे. आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ घेतले, तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओचा प्रसार केला आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर सरकारने त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून या जून महिन्याच्या हप्ताबद्दल सरकारने अंगणवाडी सेविका किंवा ई वाय सी ई केवायसीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो मानधन आहे तो मिळावा यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि हो, आज इव्हिनिंग पर्यंत आपण वेट करूयात की जून महिन्याचा जो हप्ता आहे माझ्या त्या सव्वीस लाख अपात्र बहिणी होत्या त्यांना मिळतो की नाही ते आज आपल्याला बघायचं आहे. सोबतच सरकारने असं म्हटलेलं आहे सकाळच्याच इन्फॉर्मेशन नुसार की इव्हिनिंग पर्यंत ज्या ताईंना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे यांना काही ना काहीतरी रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळेल असं आश्वासन सुद्धा सरकारने दिलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणीला माहिती पडेल की आज इव्हिनिंग पर्यंत आपल्याला रक्षाबंधनाचं काही ना काहीतरी गिफ्ट मिळेल आणि आपल्या भावांमार्फत आपल्याला तो आशीर्वाद सुद्धा असेल, आपल्या रक्षाबंधनाची गिफ्ट सुद्धा असेल, आपल्या रक्षाबंधनाचं भेट सुद्धा असेल. म्हणून माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला म्हणायचं आहे की हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम पात्र आणि अपात्र बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. फक्त मला एकच तुमच्याकडनं इच्छा आहे लाडक्या बहिणींनो, मला सुद्धा तुम्ही रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा द्या कमेंट बॉक्समध्ये. सोबतच तुम्हाला जुलैचा हप्ता आलेला आहे की नाही याचीही माहिती मला कमेंट बॉक्समध्ये द्या. हीच अपेक्षा लाडक्या बहिणींनो तुमच्याकडनं आहे. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना रक्षाबंधनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, उत्कृष्टमय जावं आणि लाडक्या भावांचा आशीर्वाद तुमच्या सोबत असावा. प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे नाही एकवीसशे रुपये मिळावे अशी माझी अंतःकरणातून इच्छा आहे. हेच मी रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला सांगू इच्छितो. तर चला तुम्ही या व्हिडिओला आपल्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारला आपलं मागणं आहे की आमच्या लाडक्या बहिणींचं पंधराशे वरून तुम्ही एकवीसशे करा आणि ज्याही बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्या बहिणींना सुद्धा पुन्हा पात्र करा, कारण त्यांना सुद्धा पैशाची गरज आहे हो, त्यांना सुद्धा पैशाची गरज आहे. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र.